आजच्या व्हिडिओमध्ये पेरू लागवड म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून पेरू लागवड केल्यामुळे जो नफा होतोय, त्यामधून जे उत्पन्न निघ निघतंय तर त्यामधून बराच शेतकऱ्यांना फायदा होतोय. तर त्यासाठी सरकारच्या सुद्धा काही योजना आहेत, तर त्या योजना काय असणार आहेत त्या या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओज आपण खूप सारे पाहतो, पण त्यांनी केलेला खर्च सुद्धा तुम्ही मित्रांनो चेक करा. कारण की फक्त नॉर्मल आपण लावले, त्याची निगा वगैरे काही केली नाही, त्याला खर्च नाही केला, त्याचं उत्पन्न सुद्धा होणार नाहीये. तर त्यासाठी आपल्याला ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यामध्ये थोडंफार सरकारकडून आपल्याला जी मदत होते ती कशा प्रकारे आपण मदत मिळवू शकतो हे या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला बघा आपण एक ओपन केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जो व्हिडिओ बनवतोय ही पूर्ण माहिती जी आहे आपण एक तर इंटरनेट, वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, न्यूजपेपर्स असतील किंवा गो सरकारच्या ज्या वेबसाईट्स आहेत वेगवेगळ्या योजनांच्या त्यावरून आपण कलेक्ट केलेल्या आहेत. त्यामुळे कुठे काही चुकीचं जर वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे जे व्हिडिओचा टॉपिक असतो त्याच्या खाली जे आहे तिथे नंबर दिला जातो, तर त्या नंबरवरती मेसेज किंवा फोन तुम्ही करू शकता. तर मित्रांनो सुरू करूया आपण व्हिडिओ. तर सगळ्यात अगोदरचं आहे बघा एक नंबरचं भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. ही आहे मित्रांनो महाडीबीटी अंतर्गतची योजना. त्याचे अर्ज हे आता सुरू आहेत मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला जर पुढे लागवड करायची असेल तर तुम्ही आता अर्ज करू शकता. त्या व्यतिरिक्त काही शेतकऱ्यांना मागच्या दोन दिवसामध्ये फळबाग लागवडीसाठी ज्यांनी अर्ज केले होते त्यांना मेसेज आलेले आहेत की तुम्ही कागदपत्र अपलोड करून घ्या, म्हणजेच कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती येणार आहे, बरोबर. तर यामध्ये बघा आपण वेगवेगळे पिकं आहेत पण आपण पेरूबद्दल सांगतोय, तर पेरूचीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. यामध्ये बघा लागवडीची मर्यादा त्यांनी दिली आहे कोकण कोकण विभाग आणि कोकण विभाग सोडून बाकीचे विभाग. ओके, कोकण विभागामध्ये झिरो पॉईंट दहा हेक्टर ते जास्तीत जास्त दहा हेक्टर पर्यंत अर्ज करता येतो आणि महाराष्ट्राच्या बाकीच्या विभागामध्ये झिरो पॉईंट वीस ते सहा हेक्टर पर्यंत अर्ज करता येतो, बरोबर. तर यामध्ये अनुदान रक्कम बघा मित्रांनो, पेरू लागवडीसाठी अंदाजे रक्कम आहे अडतीस हजार खर्चिक, म्हणजे अडतीस हजार खर्च लागतो असा अंदाज आहे त्यांचा. तर राज्यातून पन्नास टक्के अनुदान म्हणजेच एकोणीस हजार प्रति हेक्टर अनुदान हे मिळतं मित्रांनो. यानंतर तुम्ही ड्रीप सिंचनसाठी सुद्धा अनुदान मिळवू शकता, ऐंशी टक्क्यापर्यंत आपल्याला अनुदान असतं. यामध्ये काही चुकीच्या गोष्टी असतील तर त्याच्यासाठी मी तुम्हाला तोंडी माहिती सांगतोय. तर यामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला ऐंशी टक्के अनुदान हे ठिबक सिंचनसाठी असतं. ठिबक जर करायचं असेल तर तुम्ही ते ठिबक करू शकता. आता पेरूच्या लागवडीसाठी सामान्य स्पेसिंग जे आहे, जे अंतर आहे मित्रांनो तीन बाय दोन मीटर किंवा सहा बाय सहा मीटरवर आपण वेगवेगळं अनुदानचे जे ठिबकसाठी दर आहेत ते वेगवेगळे असणार आहेत मित्रांनो, बरोबर. आता अनुदान वितरण कसं असेल, जे भाऊसाहेब फुंडकर योजना आहे त्यामधून अनुदान वितरण कसं असेल, पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के, तिसऱ्या वर्षी वीस टक्के, अशा तीन टप्प्यामध्ये आपल्याला अनुदान दिले जाते. आता या वर्षीपासून असं काहीतरी म्हणजे निर्णय बदलायचं चालू आहे, जेणेकरून आपल्याला हे जे पूर्ण अनुदान आहे ते एकाच टप्प्यामध्ये येणार असं सरकारचं काही प्लॅन वगैरे आहे असं आपण ऐकलेलं आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर इथे बघा खाली दिलं त्यांनी, पहिल्या वर्षात कमीत कमी ऐंशी टक्के आणि दुसऱ्या वर्षात नव्वद टक्के सर्वायवल राखणे अनिवार्य आहे. म्हणजे आपण जर झाडं लावतोय शंभर, तर पहिल्या वर्षामध्ये कमीत कमी ऐंशी टक्के झाडं जगले पाहिजेत, दुसऱ्या वर्षामध्ये नव्वद टक्के झाडं हे जगले पाहिजेत, तरच तुम्हाला हे अनुदान मित्रांनो भेटणार आहे. यासाठी कागदपत्र काहीच नाही, तुमचं आता फार्मर आयडी जर असेल तर तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि बँक पासबुक या दोन गोष्टी लागतील, त्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच लागणार नाहीये, बरोबर. यानंतर अर्ज प्रक्रिया आहे महाडीबीटीची वेबसाईट, या वेबसाईटवरती आपण जाऊन अर्ज करू शकतो. अर्ज करायचा असेल तुम्ही बिंदास सोना एंटरप्राइजेसला कॉल करा, तुम्हाला तिथे मदत मिळेल मित्रांनो, बरोबर. ही झाली कोणती भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, बरोबर. यानंतर आहे कृषी समृद्धी आणि कृषी संजीवनी योजना. या बाबतीमध्ये मित्रांनो आपण का नाही सांगू शकत, आता इथे बघा जलसिंचनासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण शेततळे मागेल त्याला शेततळे आहे, या योजनेचा लाभ घेऊ शकतो आपण. आता ही जी आहे कृषी समृद्धी योजना, हे म्हणजेच पोकरामध्ये आपल्याला याचा लाभ भेटणार आहे, बरोबर. तर पोकरा आणखी स्टार्ट झालेलं नाही, दिवाळीच्या आसपास होऊ शकतं किंवा पुढे टाइम सुद्धा लागू शकतो, पण पोकरा झालेला नाही. तर सध्या आपण भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो, बरोबर. यांनी दिलेला आहे क्षेत्रसीमा वगैरे, जी आपण वरील ती माहिती सांगितली ती पूर्ण माहिती त्यांनी इथे दिलेली आहे मित्रांनो, बरोबर. यानंतर आहे बघा आपण पुढे अर्ज कसा करू शकतो, तर हे त्यांनी दिलंय, आपल्या सरकार पोर्टलवर जायचंय, तिथून आपल्याला अर्ज करायचा आहे, बरोबर. यानंतर कृषी समृद्धी तुम्हाला मी सांगितलं की आणखी चालू झालेली नाहीये. यानंतर बघा पेरू लागवडीमध्ये कृषी क्लायमेट रेझि रेझिलंट इरिगेशन ड्रीप जे आहे ते भेटू शकतं. त्यानंतर बघा हा मनरेगा, मनरेगामध्ये हॉर्टिकल्चर विकास योजनेतून रोप लागवड जर करायची असेल तर त्यासाठी आपल्याला तिथे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. लोप रोप लागवडीसाठी पेरूची रोप लागवड करायची असेल तर शेजारील ग्रामपंचायती मार्फत म्हणजे आपल्या गावातल्या ग्रामपंचायती ग्रामपंचायत मार्फत मनरेगा कामात सहभागी होऊन काही प्राथमिक रोप व्यवस्थापन करू शकता, बरोबर. म्हणजे मनरेगामधून सुद्धा तुम्हाला पेरू लागवडीसाठी मदत तिथं मिळणार आहे, बरोबर. यानंतर आहे बघा आर के व्ही वाय रफ्तार, यामध्ये बघा त्यांनी दिले रिम्युनेरेटिव्ह हा remunerative approach for agriculture and allied sector re rejuvenation rejuvenation okay. ही आहे केंद्र राज्य संयुक्त योजना, म्हणजे केंद्राची आणि राज्याची एकत्र योजना आहे मित्रांनो, बरोबर. यातून पेरू सारख्या फळाच्या वाढीसाठी स्थानिक स्तरावर सहाय्य मिळू शकते, जसे स्थानिक वाढीचे प्रकल्प, तंत्रज्ञान विकास आणि प्रशिक्षण या गोष्टी, बरोबर. तर यानंतर आहे clean plant programme export cluster initiative. महाराष्ट्रात हा क्लीन प्लांट प्रोग्राम दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झालेला आहे असं आपण जी माहिती घेतली त्याच्यावरून आपण सांगतोय, बरोबर.
ओके, हे पूर्ण झालं. आता आपण जे योजना सांगितल्यात मी तीन योजना ज्या सांगितल्या त्यामध्ये मनरेगा आहे, त्यानंतर कृषी समृद्धी योजना आहे आणि भाऊसाहेब फुंडकर योजना आहे. तर भाऊसाहेब फुंडकर योजनेमधून मित्रांनो तुम्हाला सगळ्यात बेस्ट योजना जी आहे ती भाऊसाहेब फुंडकर योजना सध्याच्या स्थितीला तरी आहे, कारण की त्यामधून आपण अर्ज करतोय. तीन ते पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये किंवा पाच ते सहा महिन्यामध्ये आपल्याला तिथं अप्रुव्हल वगैरे त्या गोष्टी येणार आहेत, आपण लागवड करू शकतो. यासाठी जर अर्ज करायचा असेल, सध्या अर्ज चालू आहेत मित्रांनो भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचे, तर तुम्ही बिंदास मेसेज किंवा कॉल करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील योजनेबद्दल असतील किंवा एक्स्ट्रा काही तुम्हाला विचारायचे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडलाय, व्हिडिओ बाकीच्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचायला विसरू नका, त्यांनाही फायदा होईल, तुम्हालाही फायदा होईल. आणि व्हिडिओ तुम्ही पाहताय या गोष्टीचा मला सुद्धा मी उत्सुकतेने व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ बनवेल. धन्यवाद मित्रांनो.